पाथर्डी येथील श्री तिलोक जैन इंग्लिश मीडियम स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा आणि पारितोषिक वितरण समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष चंपालाल गांधी, सचिव सतीश गुगळे, सहसचिव सुरेश कुचेरिया, फुलचंद गुगळे, संपतलाल गांधी, तिलोक जैन विद्यालयाचे प्राचार्य अशोक दौंड आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य अनिल बंडीवार यांनी प्रास्ताविक करून या कार्यक्रमाची माहिती दिली.
Now, in this program or in many programs, everyone speak about the winners. But I want to address those students who had not got the prizes. But I want to say them that don't lose your hope. There are many opportunities you are going to have in your life. So once it is said that, one man has said that life is a game and we are the players. We have to tackle the problems and we have to overcome it, and that is the winning point. One famous cricketer has also said that while playing cricket, the game does not end till the last ball is bowled. Okay, now next year we are going to have some changes. We are going to increase our classes and we are going to have new class, that is the fourth standard. New teachers are going to be appointed. Now I am going to end now my speech, and lastly I want to thank all my trustees for believing me, and I promise you, sir, that I will take this school to such a height where all our students will have a bright future. And I also thank you to all the parents for trusting me, believing me. Thank
तर संस्थेचे सचिव सतीश गुगळे यांनीही सर्वांना मार्गदर्शन केलं.
तर दुसऱ्याचं यश सध्या आपल्याला पाहवत नाही, पण दुसऱ्याच्या यशातही आनंद मानून आपण जो खेळाडू वृत्तीचा परिचय दिला तो खूप अतुलनीय आहे. आणि ही खेळाडू वृत्तीच आपणास आपल्या अंतिम ध्येयापर्यंत जाण्यासाठी मदत करेल याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. दुसऱ्याचं यश सध्या आपण पाहू शकत नाही. एकदा रामराव नावाचे एक सद्गुरू असतात, दवाखान्यात गेले. दुखत असल्यामुळे दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरने त्यांचा नंबर आल्यानंतर तपासणीसाठी घेतला आणि डॉक्टरने त्यांना विचारलं, काय दुखतंय? रामराव उत्तरले, पोट दुखतंय. डॉक्टरने विचारलं, कधीपासून दुखतंय? रामराव उत्तरले, शेजाऱ्यांनी मारुती मोटर घेतल्यापासून दुखतंय. म्हणजे दुसऱ्याचं यशात आपल्याला कधी आनंद मिळत नाही. आणि ही ज्या बालमित्रांनी इथं जी खेळाडू वृत्ती दाखवली, ती खेळाडूवृत्ती जर शेवटपर्यंत ठेवली तर यश फारसं अवघड नसतं. सगळ्यांनाच अभ्यासात मार्क मिळतील असं नाही. काहींना क्रीडामध्ये गती असते, काहींना कलेत असते, काहींना आणखी दुसऱ्या कोणत्या गोष्टीत गती असते. पालकांनाही मी नम्र विनंती करतो, आपल्या विद्यार्थ्याचा कल ओळखून त्याला त्या क्षेत्रात प्रोत्साहन दिलं तर तो सर्वोच्च स्थानी जाण्यास कुठलीही अडचण येणार नाही.
यावेळी बालचिमुकल्यांनी हिंदी आणि मराठी गाण्यांवर ठेका धरत सामूहिक नृत्यही सादर केले.
प्लीज, आपके कारण पीछे के पेरेंट्स को नहीं दिख पा रहा है. सभी पेरेंट्स से रिक्वेस्ट करता हूँ कि आप आपके पीछे जाके आपके सीट ले लीजिए.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किरण सोनवणे, वंदना शिंदे, पल्लवी रुईकर, योगिता दहिफळे, चंदना बारीक, ज्ञानेश्वरी जोशी, स्वाती शर्मा, पार्वती फासे, जयश्री अन्नदाते, सुजाता तनपुरे, जीवराज शिरसाट, नामदेव हंडाळ आदी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.